तर स्वप्नील कुसाळे भारतात येताच त्याचं जंगी स्वागत करण्याची घोषणा सतेज पाटील यांनी केलेली आहे. सतेज पाटील यांनी या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ते आमदार आहेत आणि सतेज पाटील यांनी या संदर्भात घोषणा केली आहे.
स्वप्नील कुसाळे आमचे कोल्हापूरचे सुपुत्र आहेत. त्यांनी जे ऑलिम्पिकमध्ये यश मिळालेलं आहे त्यामुळे कोल्हापूरकर तर आनंद उत्सव साजरा करतायतच, परंतु महाराष्ट्र आणि देशाला अभिमानास्पद अशी कामगिरी स्वप्नीलने केलेली आहे. मनापासून शुभेच्छा आहेत त्यांना आणि त्यांचं अभिनंदन आम्ही करतोय. कोल्हापूरकर उत्सुक आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी. कोल्हापूरला आल्यानंतर त्यांचं भव्य स्वागत तर होईलच, परंतु नव्या पिढीला त्यांच्यापासून प्रेरणा मिळेल अशी मला आशा आहे. स्वप्नील कुसाळे आमचे कोल्हापूरचे सुपुत्र आहेत. त्यांनी जे ऑलिम्पिक
तर स्वप्नील कुसाळे यांनी ऑलिम्पिकमध्ये यश मिळवल्यानंतर सतेज पाटील यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. स्वप्नील कुसाळे कोल्हापुरात येताच त्याचं जंगी स्वागत केलं जाईल असं सतेज पाटील यांनी म्हटलंय.